तर नमस्कार मित्रांनो, आपल्या एका नवीन ॲडव्हेंचर ब्लॉगमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. तर आजचा हा ब्लॉग आहे स्पेशल गटारी यांच्यावर आहे. SWAPNILPARADHI04 YouTube channel ते Bha2Pa MI sir आणि DJ tattoo आणि त्यांची टीम आपल्या भेटीला आली होती ढोकाळी येथे फूड स्पेशल गटारी करायला.
Welcome to new blog SWAPNILPARADHI04 YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि आज आम्ही चाललो आहे, असंच फिरस्तीला चाललो होतो. तर आम्हाला दादाने सांगितलं की Bha2Pa जो खाऊगल्लीमधला तो फेमस यूट्यूबर आलेला आहे खाऊगल्लीमध्ये आपल्या इथं खाण्याला ढोकाळीच्या इथं. तर काही जाऊया आणि आपण बघूया आणि त्यांच्याशी एक भेट घेऊया, त्यांना thank you बोलूया की त्यांना बघूया आपण. तर बघूया. तर गाईज बघूया आपण. तर गाईस आता हा आरमोलला लागलेलो आम्ही, खास त्यांना भेटण्यासाठी मी चाललेलो आहे. हळूहळू जाऊ दे, गाईस भेटेल एवढी गॅरंटी, कारण त्याचं शूट चालू आहे इथं. तर गाईस बघूया आपण, हे आरमॉल आहे या साईडला आणि हा चाललाय ढोकाळीला रोड. तर गाईस हे आहे इथलं शूट. Bha2Pa YouTuber म्हणजे जे खाऊगल्लीचे फेमस यूट्यूबर कंटेनर, जे खाऊगल्लीमधले फेमस मुंबईचे कंटेनर यूट्यूबचे, त्यांच्याशी आज भेट घेऊ आपण. तर गाईस बघूया आपण हे गाडी बघ. तर गाईस बघूया आता आपण. तर गाईस भेटले तर नशीब आपलं चांगलं की शूट करायला पण भेटेल, त्यांना शूट करायला भेटेल. तर गाईस इथंच लोक इथंच लोक. तर गाईस इथं बघूया आपण.
इथेच असेल ते. तर जाऊया गाईस, आपण बघूया. हे बघू पुढे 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 स्लो घे, तिथे गाडी स्लो, तिथे गाडी स्लो घे. तर गाईस आता आपण बघूया भेटतात का नाही. हे तू बघ, तू बघ बापू. तर गाईस आम्हाला भाटुबाचे भेटलेले आहेत ते आता आम्ही बघूया. म्हणजे गाईस हे अमय सर आहेत, आपल्याला भेटलेले आणि आपण त्यांच्या इथं आलेलो होतो आणि भेट आपल्याला भेटली. तर गाईस ते आपला गोल्डन कपचं लावतायत. तर गाईस आपण बघूया.
लिंबू पे बघ, लिंबू पिऊया. ए! काय लिंबू द्या इकडे बघ, कॅमेऱ्यात बघ. लिंबू टिंबू आहे रे मी.
तर गाईस फायनली आपल्याला भेटलेले.
मस्त लिंबू पिळलेला आहे. एक मी पीस घेतो, तू एक पीस उचल. हो, मी माझा पीस घेतलेला आहे, तुझा पीस उचल मस्त. मसाला काय चिकटला बघा त्याला व्यवस्थित एकदम. आणि जरी फ्रोझन असला तरी फिशचा टेक्स्चर बघा सुंदर आहे. पांढरा पांढरा छान दिसतो, कुठे काळा पडला नाहीये तो. ट्राय करूया आपण. चीज. जरी फिश फ्रोझन आहे तरी पण त्याची चव, त्याला वास नाही आहे ना, त्याला काय वेगळा अरोमा कुठला येतोय. मसाला पण एकदम सिम्पल मसाला आहे. आता किती रुपये दिली आपली? 280 रुपयाची सुरमई आहे. तसं बघायला तर सुरमईच्या रेटमध्ये प्राइस खूप कमी आहे त्या सुरमईची. तशी बघायला गेली तर 280 रुपये बघायला गेले
हॉटेल्सवाल्यांशी कम्पेअर करशील तर
खूपच कमी आहे, खूपच कमी आहे, डेफिनेटली कमी आहे. क्वालिटी एक नंबर आहे, मसाले खतरनाक आहेत. कसं वाटतं तुला? What do think?
म्हणजे आतापर्यंत मी स्पेसिफिकली असं सुरमई इथे ट्राय केली
नाही केलं का?
कारण मी यांच्या बाकीच्या डिशचा फॅन आहे.
हो, आणि ते पोट भरून जातं.
बोंबील वगैरे त्यानेच पोट भरून जातं.
हो हो,
बट डेफिनेटली नेक्स्ट टाइमपासून सुरमई पण
सुरमई मागवणार ना? नाही, खरंच चांगली सुरमई आहे.
त्यांची रेकमेंड केली.
खूप छान.
सुरमईला माझ्याकडनं Thums Up, actually double Thums Up, कारण चांगला मसाला आहे, चांगला फिश आहे. प्राइस पॉईंट 280 रुपयाला सुरमई अप टू the mark आहे. प्राइस पॉईंट प्रमाणे खूपच छान डिश आहे, मला आवडलेलं आहे. आणि याच प्रकारे हा आजचा एपिसोड जो फायनली गटारी स्पेशल होता तो इकडे संपलेला आहे. मला दिवसभर सगळ्या ठाणेकरांनी आणि ठाणेकरचे काही बाहेरचे लोक पण येऊन फिरवते, मला अमेझिंग रिस्पॉन्स दिला, अमेझिंग ठिकाणी फिरवलं आणि मी खूप ऑथेंटिक गोष्टी खाल्ल्या आहेत. मला कमेंट करून सांगा कुठे माझ्याकडनं डिश राहिली असेल, कारण एका दिवसात 8च करू शकतो, असं करू शकत नाही. तर मला माझी गटारी चालू होईल आत्ताच.
आपण म्हणू शकतो अमेय दादा की शेवट तिकडचा.
अरे क्या बात आहे. सो तुम्हाला जर हा एपिसोड आवडला असेल तर लोकांपर्यंत शेअर करा. लोकांना कळू दे की ठाण्यामध्ये जर गटारी करायची असेल तर कुठले कुठले स्पॉट्स तिकडे काय काय घेऊ शकतो विकत, सगळं दाखवलेलं तुम्हाला. आणि भाटुपाला सबस्क्राईब करा आणि असेच खात राहा आणि मजा करत राहा. चला बाय बाय. आहे गोल्डन थम्सअप का? कारण भाई हे ओजी स्टॉल आहे, या स्ट्रीटवरचं हे पहिलं स्टॉल आहे ज्यांनी चालू केलं. आणि मला आता कळलं की या लोकांनी एवढ्या लोकांना इन्स्पायर केलंय आणि ह्यांच्यामुळे मी ह्याचा धंदा पण चालतोच, पण ह्यांच्यामुळे बाकी लोकांचे धंदे पण चालायला लागले. त्याच्यामुळे ह्यांचं क्रेडिट खूप जास्त आहे या गोष्टींमध्ये. आणि ते का असणार आहे, कारण यांचा मसाला, मी ह्यांचा जो भेजा आज फ्राय खाल्ला इथे, असा भेजा फ्राय मी ठाण्यात खरंच सांगतो मी 8 ठिकाणीच खाल्लाय, पण मी नाही खाल्लाय असा भेजा फ्राय. त्यामुळे तो भेजा फ्राय सुद्धा इकडे येता का या आता मनीषा ताई तिकडे या, मनीषा ताई आहेत, यांच्या हातातला जी चव आहे आणि यांच्याकडे त्यांचा पूर्ण जे स्टाफ, हा यांच्या मेंबर पण आहेत, त्या पण सगळ्या अतिशय छान कुक आहेत. यांचे मासे ट्राय करा, यांचे प्रॉन्स, नंतर यांचे मटन ट्राय करा. मटन चिकन सुक्का स्पेशल आहे, म्हणजे मला ते मिळालं पण मी येईपर्यंत मटन संपलेलं होतं. त्यामुळे तुम्ही इकडे या, प्लीज ट्राय करा. तुम्हाला आवडलं तर एक काम करायचं, ते वर स्टिकर लावलेलं आहे, त्या स्टिकर बरोबर फोटो काढायचा, भाटुपावरती सॉरी फोटो काढायचा, इंस्टाग्रामवर टाकायचा स्टोरी म्हणून, मला टॅग करा, भाटुपाला टॅग करा, आम्ही नक्की रिशेअर करू. चला मराठी माणसाला बघत राहा आणि खात राहा.
किसके साथ है देखो मैं, माझा भाई, मेरा भाई अमय, अमय, दो भाई दो तबाही.
म्हणजे आम्ही मिरर इमेज चालू आहे भाई. भाई डीजे टॅटू हा माणूस एकदम झकास माणूस आहे. मराठी चालेल ना बोललेलं?
यस यस भाई, बस ऑफकोर्स मराठी.
हा, एकदम झकास माणूस आहे भाई. म्हणजे जर हा माझ्या दिसतो त्याच्या विचार करा काय वाईब आहे या माणसाची. आणि हा माणूस खतरनाक टॅटू बनवतो, गेली 10-15 वर्ष टॅटू करतोय.
यस यस यस, 12 वर्ष, 12-13 वर्ष.
12 वर्ष टॅटू पण बनवतो आणि हा भाई वाजवतो पण, म्हणजे वाजवतो पण, गाजवतो पण, म्हणजे सगळंच करतोय, बजावतो पण भाई.
डीजे, डीजे आणि डान्सो पण, सगळं सगळं, सब सब.
त्यामुळे तुम्हाला जर काय करायचं असेल, तुमची कुठली पार्टी असेल तर हा भाई बेस्ट होस्ट पण आहे आणि डीजेईंग पण बाप करतो. आणि ते झाल्यानंतर जो कोण ड्रंक बिंक असेल मस्त बाप टॅटू करायचा आहे तर भाई आपला माणूस आहे ना, तर या बिंदास आणि ह्याला कॉन्टॅक्ट करा.
येस
तर फायनली आपल्याला
लाईक केलाय, फॉलो केलाय.
अरे thank you thank you thank you.
अमेय सर भेटलेले होते.
हॅलो.
तर मला खूप भारी वाटलं.
मला भारी वाटलं भेटून जायला.
सबस्क्रायबर आहे मी त्यांचे, पहिल्यापासून जेव्हापासून व्हिडिओ स्टार्ट केलं होता तेव्हापासून, पहिल्यापासून व्हिडिओ बघतो शेवटच्या शेवटपर्यंत बघत राहा आणि मराठी माणसाला हक्काने सबस्क्राईब Bha2Paला नक्कीच.
व्हेरी नाईस, व्हेरी नाईस. आणि Bha2Pa subscribe करा. आणि मला अमेय कुठे काय करतो म्हणून इंस्टाग्रामवरती फॉलो करा.
नक्की नक्की.
चलो, बाय बाय.
जय महाराष्ट्र. तर गाईस, फायनली भेटलो. ही त्यांची टीम आहे पूर्ण. तर गाईस, बघूया आपण. कसा वाटला हा व्हिडिओ आजचा, आगरी कट्टाचा हा व्हिडिओ Bha2Paचा जो अमेय सरांनी केलेला होता, तर तुम्हाला कसा वाटला तो तुम्ही कमेंट करून सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका Bha2Pa या चॅनलला आणि अमेय सरांना, म्हणजे त्यांचं नाव, आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वप्नील पारधी 04 या हक्काने सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चला.